दिनांक 24/2/2024 रोजी जळकोट तालुका व जळकोट शहरासह तालुक्यातील वांजरवाडा सर्कल, वांजरवाडा पाटी येथे रास्ता रोको तर घोणशी सर्कल, घोणशी येथे रास्ता रोको करण्यात आले. माळीपरगा सर्कल व जळकोट शहर बसवेश्वर चौक कुणकी पॉईंट येथे रास्ता रोको करण्यात आले. सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील प्रत्येक गावचे मराठा बांधव सहभागी झाले होते. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जळकोट पोलीस निरीक्षक काकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हे आंदोलन मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात येत आहे, असे आंदोलनकर्ते सकल मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी अनिल ढोबळे, शिवशंकर लांडगे, मारुती जाधव, श्रीकांत पाटील, संजय माने, अभंग मोटे, आनंद चट, संदीप बिरादार, धनंजय पाटील, धनराज दळवे, श्याम लोहकरे व शेकडो मराठा समाज बांधव उपस्थित होते. Jagrut Maharashtra news, लातूर, जळकोट, कमलाकर वाघमारे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.